तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता? तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता? त्यांचे पक्ष फोडून टाकता, त्यांना तुरुंगात टाकता, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करता, त्यांच्या कुटुंबाचा छळ करता, करता ना, बदला घेता ना, की आपला समोर कोणी आपला राजकीय शत्रू नको, खतम करून टाकायचं. मग पाकिस्तानच्या बाबतीत या नाड्या आवळल्या, त्या नाड्या आवळल्या, एअरस्पेस बंद केली, हा हवाई काय हे बंद केलं, यूट्यूब चॅनल, याला का बदला म्हणतात? 27 लोक मारला गेला, बदला कसा पाहिजे? इंदिरा गांधींचा इतिहास पहा, त्यांना नेहरू इंदिरा गांधींचा त्रास होतो. काय बदला म्हणजे काय बदला घेतला? हे कोणाला मूर्ख बनवतायत? प्रधानमंत्री फिरतायत इकडून तिकडे, तिकडून इकडे, मिठ्या मारतायत लोकांना. त्याला बदला घेणं म्हणत नाही. तुम्ही पण त्या मीडियावाले फार त्यांच्या मागे लागताय, बदला घेतला, बदला घेतला. कसला बदला? काही घेतलेलं नाही. शांतपणे आनंदात सुखानं चालले. भीती वाटते मला या देशाची आता आम्हाला, की अशा प्रकारचे राज्यकर्ते त्या देशावर असतील आणि शत्रू इतका समोर माजलेला असेल आणि आमच्या बदल्याची पद्धत काय? ते यूट्यूब चॅनल बंद करायचे आणि नाड्या आवळायच्या, बंद करायचे. हे फक्त भाजपच्या विरोधकांना चुनचुन कर मारण्याचा प्रयत्न करतायत, तेही आता शक्य नाही. 12 दिवस झाले तरी बदला घेतायत आणि आता युद्ध सराव करतायत. आता युद्ध सराव करतायत, युद्ध का सराव कर रहे हैं. इसे बदला बोलते हैं क्या? चलिए छोड़ो, और क्या है? लाडली बहन योजना लगभग बंद हो चुकी है. आप कितना रुपया देते हैं? 700 रुपया क्या 500 रुपया कितना है? आप 500 पे आया, 15 500 आया. चुनाव के प्रचार में 2100 देने की बात की थी, की थी ना? अजित पवार बोलते हैं, मैंने कहा, मैंने तो नहीं कहा था, मी नाही बोललो होतो. कर्जमाफी मी नाही, मी कुठे बोललो? अहो सरकार तुमचं आहे ना, पण तुम्ही त्या सरकारमध्ये आहात, डेप्युटी सीएम आहात. आता प्रत्येक मंत्री म्हणतोय माझा पैसा, माझा पैसा. हा तुमचा पैसा कुठला? ते एक मंत्री आहेत, माझ्या खात्याचा पैसा वळवला. अहो लाडक्या बहिणींना दिला ना, तुम्हाला कशाला पैसा पाहिजे? लाडक्या बहिणींना तुम्ही पैसे दिलेत म्हणून तुम्ही रडताय. त्याआधी कसे हसत होतात मतं पाहिजेत म्हणून. तुम्हाला पैसा आता माझा तुमच्या खिशातला पैसा वळवलाय का सरकारीच पैसा आहे? याचा अर्थ तुम्ही लाडक्या बहिणींनाही फसवताय आणि तुमचे जे सामाजिक न्याय विभागाचं जे कार्य आहे त्याची फसवणूक करताय. शेवटी सरकारनं चोऱ्या माऱ्या लांड्या लबाड्या करून निवडणुका जिंकण्यासाठी ही पाकिटमारी केली होती आणि आता ही पाकिटमारी करणं सोपं नाही. अजितदादा बसलेले आहेत तिथे खमके अर्थमंत्री, अजितदादा एक अर्थमंत्री म्हणून खमक्या माणूस आहे. आमच्या काळात आम्ही पाहिलेलं आहे ना, अर्थ खात्याला किंवा देशाला आर्थिक शिस्त लावणं याला शकुनी म्हणत असाल तर सध्या जी तुम्ही जी लुटमार करून सत्तेवरती आलेला त्याला काय म्हणायचं? दुर्योधन म्हणायचं? राज्याला आर्थिक शिस्त नसेल, राज्य आर्थिक दृष्टीने बेशिस्त असेल तर राज्य टिकत नाही. अजित पवार हे एक उत्तम अर्थमंत्री आहेत, ह्याच्याविषयी काय मी सांगण्याची गरज नाही. बाकी ते काही करत असतील पण अर्थ खातं उत्तम सांभाळतात.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.